पोटनिवडणूक दोन हजार तेवीस अंतर्गत धुळे तालुक्यातील नऊ ग्रामपंचायतीपैकी चार ग्रामपंचायती या बिनविरोध झाल्या, तर पाच ग्रामपंचायतींचे मतदान आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पार पडले. ज्यात प्रामुख्याने धुळे तालुक्यातील मांडळ येथील ग्रामपंचायत पोटनिवडणुकीची ग्रामपंचायत सदस्यासाठी निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. यावेळेस धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस पथक या ठिकाणी तैनात होते. तर त्याचबरोबर या मांडळ ग्रामपंचायत अंतर्गत लकडू पाटील यांच्या विरोधात प्रवीण पाटील अशी लढत सुरू असून यात मांडळ येथील विद्यमान सरपंच नयनाताई संदीप पाटील यांच्या नेतृत्वात तसेच गटनेते डॉक्टर संदीप पाटील यांच्या नेतृत्वात सदर मांडळ येथे विकास कामे सुरू असून त्यामार्फत सदर ग्रामपंचायत पोटनिवडणूक या ठिकाणी घेण्यात आली. तर या पोटनिवडणुकीत मांडळ ग्रामपंचायत गटनेते डॉक्टर संदीप पाटील यांचे उमेदवार लकडू पाटील हेच उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी डॉक्टर संदीप पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर यावेळेस दुपारपर्यंत तीनशेच्या आसपास मतदान झालेले समजते. तर या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के मतदान होण्याची शक्यता असल्याचे समजते. तर उद्या दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी या पाच ग्रामपंचायतींचा निकाल देखील घोषित होणार असून यात कोणाची वर्णी लागते याकडे सर्व धुळे तालुक्यातील ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.
मी डॉक्टर संदीप शंभू पाटील, गटनेता, मांडळ ग्रामपंचायत, तालुका जिल्हा धुळे. मांडळ ग्रामपंचायतीची पोटनिवडणूक दोन हजार तेवीस लागलेली आहे. आमचे सन्माननीय सदस्य कैलासवासी संजय काशीनाथ पाटील यांच्या रिक्त जागेवर होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीत आज दुपारी अडीच वाजेपर्यंत सुमारे पाचशे चौवेचाळीसपैकी तीनशे मतदान झालेलं आहे. आज गावातल्या सर्व लोकांनी आतापर्यंत केलेल्या विकास कामांना कौल देत आपल्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि उद्या त्याची मतमोजणी असल्यानंतर त्याच्यावर उद्या शिक्का मारतो शिक्कामोर्तब जे ते होणार आहे. आमचे जे उमेदवार आहेत श्री लकडू चांगा पाटील हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास विठू माऊलीच्या कृपेने आम्हा सर्व गावकऱ्यांना आणि मला स्वतःला आहे. तरीसुद्धा उद्या होणाऱ्या मतमोजणीच्या दरम्यान आम्हाला या सर्व गोष्टींचा निकाल हा कळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.